शिखर शिंगणापूरमध्ये अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या शंभू महादेवाची कावडयात्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या जागृतपणामुळे स्थानिक ग्रामपंचायतीने यावर्षी आपला कारभार सुधारला असल्याची चर्चा भाविकांमधून ऐकायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीने पार्किंग व्यवस्थेसाठी लिलाव केला. सुमारे साडेसहा लाख रुपयांचा हा करार आहे. यामध्ये दुचाकी वाहने, चारचाकी वाहने आणि सहा चाकी व त्यापुढील वाहने अशा स्वरूपात वाहनांचे वर्गीकरण करण्यात आले असून प्रत्येक वाहनाला पार्किंगचा वेगळा दर आकारण्याचे सदर लिलावाच्या करारात नमूद करण्यात आले आहे. मात्र लिलाव घेणाऱ्याने याच ग्रामपंचायतचा ठरावाचा आधार घेत मी करेन तीच पूर्व दिशा म्हणत वाहनधारकांकडून सरसकट प्रत्येकी शंभर रुपयांची आकारणी सुरू केली आहे. या गोष्टीने भाविकांसह वाहनधारकांमध्ये असंतोष पसरला आहे. पार्किंग कर घेताय, मात्र पार्किंगसाठी पुरेशी जागा उपलब्ध नसल्याचा आणि पार्किंगच्या कोणत्याच सुविधा उपलब्ध नसल्याचा सूर भाविक आणि वाहनधारक आळवत आहेत. त्या अनुषंगाने शिखर शिंगणापूर ग्रामपंचायत ठरावात लिलाव घेतलेल्या व्यक्तीचे डोके ठिकाणावर आणून सर्वसामान्य भाविकांची आणि वाहनधारकांची होणारी लूट थांबवणार का? ठराव करून लिलाव घेणाऱ्याने ठरावातील नियमांचे केलेले उल्लंघन स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन मान्य करणार की लिलाव विकत घेणाऱ्या व्यक्तीचा लिलाव रद्द करणार हे पाहणं सर्वसामान्यांसह शिखर शिंगणापूरमध्ये येणाऱ्या शंभू महादेवाच्या दर्शनाला आलेल्या भाविकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे.